नमस्कार, Food of my home's kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज बघा, संडे होता आणि सुट्टीच्या दिवशी काय होतं माहिती आहे का, आपल्याला काय सुट्टी नसते, म्हणजे घरातल्या सगळ्या लोकांना सुट्टी असते, पण आपलं काम मात्र त्या दिवशी डबल होतं, म्हणजे ओव्हरटाईम झाल्यासारखं वाटतं नाही का. म्हणजे जेवणाचं काय असतं, खास करून आहे ना सगळ्यांना त्या दिवशी काहीतरी स्पेशल खायची इच्छा असते. म्हणजे रोजचं आपलं साधंसं वरण भात भाजीपोळी नकोच वाटते त्यांना. तर चला मग म्हटलं आजचा संडेचा स्पेशल मेनू होता बघा. मस्त मी दहीवाले दम आलू बनवले होते, लच्छा पराठा बनवला होता आणि पालकचा राईस बनवला होता. खूप हेल्दी राईस होता आणि तुम्हाला सांगते सगळं जेवण खूपच टेस्टी झालं होतं. तर चला पटापट स्वयंपाकाला सुरुवात करूया. आणि तुम्हाला सांगते सगळा स्वयंपाक आहे ना एकदम सोप्या पद्धतीने बनवला आहे, अतिशय सोपा आहे. तर बघा मी काय केलं ना, छोटे छोटे बटाटे होते, म्हणजे छोटे नव्हते पूर्ण बटाटे, काही बटाटे छोटे होते आणि काही मीडियम आकाराचे होते, पण मला दम आलू बनवायचे होते आणि म्हटलं कुठे ते छोट्या बटाट्यांची वाट बघायची ना, म्हणून मग जे होते ते बटाटे मी आपले इथं बॉईल करायला ठेवून दिले सगळ्यात आधी. त्यानंतर बघा इथं चिमूटभर पालक होती, म्हणजे चिमूटभर नव्हती, <laughs> थोडी जास्त होती. तर ही पालक स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर आहे ना थोडी मोठी मोठी कट करून आहे ना त्याची आपण पालकची प्युरी काढून घेणार आहे मिक्सरला. आणि तुम्हाला सांगते ती काही पालक आहे ना बॉईल वगैरे करायची नाही, मी अशीच मिक्सरला त्याची प्युरी काढून घेतली होती. त्यानंतर इथं बघा कुकरमध्ये आहे ना एक चमचा तेल गरम करायला ठेवलं. नंतर याच्यामध्ये बघा एक हिरवी इलायची, एक कर्णफूल, दोन तीन लवंग होत्या आणि 4 काळी मिरी मी ह्याच्यामध्ये घातले. आणि हे आहे ना छान तेलामध्ये तडतडू द्यायचे. आणि मग ह्याच्यामध्ये आपले बासमती तांदूळ एक वाटी घेतले होते ना, ते धुतलेले बासमती तांदूळ घातले. बासमती तांदूळ धुताना एक काळजी घ्यायची, ते म्हणजे हाताने लय चोळून धुवायचे नाही, अलगदच धुवायचे. तांदूळ तुटले ना का ते मग व्यवस्थित होत नाही भात, सॉरी त्याचा राईस व्यवस्थित होत नाही. त्यानंतर बघा मी एक वाटी तांदूळ घेतले होते ना, तर बरोबर त्याच्यामध्ये 1.5च वाटी याच्यामध्ये पाणी घातलं. आणि तुम्हाला सांगते हे मसाल्यामुळे काय होतं, सगळ्या राईसला खूप छान त्याचा स्मेल येतो, खूपच सुगंध येतो त्या भाताला, लय भारी लागतो तो राईस. आणि त्यानंतर बघा याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलं, भात मिक्स करून घेतला आणि कुकरला ह्याच्यात 2 शिट्ट्या करून घेतल्या. त्यानंतर भाजीसाठी आहे ना इथे मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर कट करून घेतली. आणि जे बटाटे मी बॉईल करायला टाकले होते ना आधी सुरुवातीला, ते मी सोलून घेतले इथं सगळे बटाटे, म्हणजे ते सोलताना मी दाखवले नाही, डायरेक्ट सोलूनच घेतले. आणि इथं बघा वाटीभर दही घेतलंय मी. हे दही आहे ना आंबट नाही आहे आणि लय फिक्कं पण नाही आहे, नॉर्मल मीडियम आंबट हे दही आहे. या दह्यामध्ये आपण सगळे मसाले घालून घेणार आहे. तर मी काय केलं ना इथे हळद, धना पावडर, चवीपुरतं मीठ घातलं आणि लाल तिखट आहे ना ह्याच्यामध्ये मी 2 चमचे घातलं. म्हणजे नॉर्मली मी एकच चमचा घालते, पण दही घातल्यामुळे काय होतं त्याचा तिखटपणा कसा कमी होतो भाजी बनवताना, आणि त्याच्यामुळे आहे ना थोडं लाल तिखट मी इथे जास्त घातलं. आणि जे बॉईल केलेले बटाटे होते ना सगळे ह्या दह्यामध्ये मिक्स करून घेतले आणि हे थोडा वेळ असेच आपल्याला ठेवून द्यायचे. त्यानंतर बघा आपण आहे ना आता भाजी बनवायला घेणार आहे. तर कढईमध्ये मी तेल घातलं. हे बघा तेल आहे ना छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये बघा मी मोहरी घातलं. मोहरी आहे ना म्हणजे आपले बटाट्याची भाजी आहे तर मोहरी थोडं जास्तच घालायला लागतं, कारण त्याच्यामध्ये ते मोहरी भारी दिसतं ते असं मस्त. आणि इथे आहे ना मी एक छोटा तुकडा दालचिनीचा टाकला आणि हिरवी इलायची होती तर ही इलायची आहे ना फोडून याच्यामध्ये घातली. म्हणजे ह्याने काय होतं, भाजीला असा छान असा फ्लेवर, त्याचा सुगंध भारी लागतो. त्यानंतर बघा ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला मोठ्या आकाराचा कांदा घातला मी. हा बघा कांदा आहे ना छान असा मस्त परतून घ्यायचा. त्यानंतर याच्यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट घातली. ही पेस्ट आहे ना मी अद्रक लसूणची बनवून ठेवत नाही कधीही कधीच. मी काय करते ना वेळेवरच अद्रक लसूणची पेस्ट बनवते, कारण आपण बनवून ठेवली की त्याचा सुगंध तेवढा येत नाही आणि ताज्या आलं लसूण पेस्टची भारी म्हणजे स्मेल त्याची खूप छान असते आणि त्याची भाजीला चवसुद्धा खूप छान लागते. त्यानंतर बघा ह्याच्यामध्ये मी टोमॅटो घातला होता. टोमॅटोला पाणी सुटतं, त्याच्यामुळं काय केलं ना मी कांदा आणि टोमॅटो झाकण ठेवून 1 मिनिटभर मस्त ते शिजवून घेतलं. त्यानंतर बघा आपले जे दहीवाले बटाटे होते ना ते ह्याच्यामध्ये घातले. हे बघा ह्याच्यामध्ये काय पाणी वगैरे घातलं नाही, दही असं ते फेटून घेतलेलं होतं ना त्याच्यामुळं त्याचं असं ते पातळ झालं होतं फेटल्यामुळं थोडं. त्यानंतर ह्याला आहे ना 2-3 मिनिटे मी असंच तेलामध्ये शिजवून घेतलं. त्यानंतर बघा ह्याच्यामध्ये गरम मसाला घातला आणि इथं मी कसुरी मेथी घातली चिमूटभर. त्यानंतर आहे ना सगळी भाजी अशी एकदा मिक्स करून घेतली ही बघा. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि हे भाजी आहे ना परत मी 2 ते 3 मिनिटे शिजवून घेणार आहे. म्हणजे त्या बटाट्यामध्ये आहे ना सगळे मसाले छान मिक्स होतात. आता इकडे कुकरसुद्धा थंड झाला होता हे बघा. आणि आज एक गडबड झालेली हा व्हिडिओ बनवताना आहे ना काय झालं, सगळे मसाल्यांची नावं पुढं पुढं गेली आणि व्हिडिओ मागे राहिला. ते कसं झालं मलाही कळालं नाही. तर बघा आता आपण राईस बनवायला घेणार आहे. तर काय केलं ना इथे कढईमध्ये मी इथे थोडंसं तेल घातलं. तेलामध्ये आहे ना मोहरी घातलं. मोहरी आहे ना छान तडतडू द्यायचं, तुम्हाला सांगते. ती तडतडली का राईसला भारी म्हणजे त्याची टेस्ट येते. त्यानंतर ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला एक कांदा घातला. हा कांदा छान मस्त असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. हा बघा. त्यानंतर ह्याच्यामध्ये आहे ना एक लाल सुकी मिरची घातली. बाकी काही ह्याच्यात असं म्हणजे तिखट वगैरे घालणार नाही आपण. त्यानंतर बघा जी आपली पालकची प्युरी काढली होती ना आपण ती घातली आणि ही प्युरी आहे ना मस्त परतून घ्यायची. ही बघा ही सगळी राहिलेल्या मसाल्यांची नावं इथे येत आहेत, तुम्ही ते समजून घ्या आता. तर भाजीसुद्धा इकडे शिजत आली होती आणि बघा मस्त तर्री आली आहे भाजीला. ह्याच्यामध्ये मी आहे ना कोथिंबीर घातली आणि भाजी मिक्स करून ठेवली. ह्याच्यामध्ये पाणी वगैरे काही मी जास्त घातलंच नव्हतं, कारण ते दह्याला छान असं पाणी सुटतं आणि त्याच्याचमध्ये भाजी आपण शिजवून घेतली होती. इकडे प्युरीसुद्धा मस्त छान परतून झाली होती. त्याच्यानंतर जो आपण राईस बनवला होता ना कुकरला आधी, तो राईस याच्यामध्ये घातला आणि ह्याला छान असं हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला सांगते आता जरी हे असं म्हणजे स्टिकी वाटत असलं ना, कारण हे गरम आहे आणि भाताची वाफ अजून तशीच आहे. हे बघा एकदम वाफाळता भात आहे, त्याच्यामुळे हा असा वाटत आहे, पण थंड झाल्यानंतर हा खूप सुटसुटीत होतो असं तुम्हाला सांगते. आणि इथे मी थोडंसं चिमूटभर चवीपुरतं मीठ घातलं. भाताला घातलं होतं पण पालकची प्युरी जी आपण परतली होती ना त्याच्यामध्ये घातलं नव्हतं, म्हणून मी आता घातलं. आणि आता बघा इथे लच्छा पराठा बनवायला घेणार आहे. तर पीठ वगैरे मी आहे ना आपलं साधं माझं गव्हाचं पीठ जे असतं ना ते खूप म्हणजे चपातीचा व्हिडिओ मी बनवला आहे आणि ते पीठ माझं खूप हेल्दीचं असतं. म्हणजे मल्टीग्रेन आटा मी दरवेळेला घरी बनवत असते, म्हणजे दळून आणत असते ना तोच मी घेतला आहे. तर त्याच्यामुळे मी काय मैदा वगैरे त्याचं असं पीठ बनवलं नाही आहे लच्छा पराठ्यासाठी. आपलं नॉर्मल जे मी माझं मल्टीग्रेन आटा घरी बनवलेला असतो ना माझा, तोच मी घेतला आहे, तेच पीठ आहे. तर त्याची मी काय केलं ना, मस्त अशी चपाती लाटून घेतली. ही बघा, अशी मीडियम जाडीची चपाती लाटायची आणि ह्याच्यावरती आहे ना चपातीवर पूर्ण तेल असं पसरवून दिलं. हे बघा, त्यानंतर ह्याच्यावर बघा असं पीठ पसरवून घ्यायचं. पीठ असं आहे ना, म्हणजे तेल आणि पीठ आहे ना सगळ्या चपातीला असं पूर्ण लागलं पाहिजे, तुम्हाला सांगते. त्यानंतर बघा ह्या अशा समोरासमोरील एक बाजू आधी त्याची मी फोल्ड केली, त्याच्यावरती तेल स्प्रेड केलं, त्याच्यावरती परत त्याच्या समोरची दुसरी चपाती मी त्याच्यावर फोल्ड केली, सॉरी. त्यानंतर त्याच्यावर मग मी इथे थोडंसं पीठ आणखी पसरवून घेतलं आणि परत बघा ह्याचा असा रोल रोल करत गेले आणि ह्याचा बघा असा गोळा आहे ना, हा चपटा गोळा झाला, ह्याला आतमध्ये असं दुमडलं आणि बघा ह्याच्या अपोजिट डायरेक्शननी आपल्याला इथं बघा मधून कट करायचं आहे. बघा ह्याला असं कट करायचं. ही लच्छा पराठा बनवण्याची तुम्हाला सांगते अतिशय सोपी पद्धत आहे. ही बघा याच्या बघा लेयर्स किती छान आल्या आणि हे बघा आपले राहिलेले मसाल्याची नावं इथं पुढं पुढं मध्ये मध्ये येत आहेत. त्यावरती मी तिथं परत थोडंसं तेल लावलं होतं आणि परत मी याच्यावर पीठ पसरवून घेतलं. हे बघा, आणि आता मी ह्याच्यावर एकदाच हे पीठ लावत असते चपातीला, काय आता डबल आपल्याला ह्याच्यावर पीठ लावायचं नाही म्हणून ते थोडं जास्त लावलं होतं. हे बघा, आणि ह्याचा असा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा. आणि तुम्हाला सांगते ह्याचा लई प्लेन आणि दाबून पराठा लाटायचा नाही, नाही तर सगळ्या लेयर्स आहे ना आपल्या सुटणार नाही अशा. हे बघा, आणि चपातीला एक बाजूनी टाकल्यावर आहे ना तेल लावून घेतलं आणि मग दुसऱ्या बाजूनी तेल लावलं. आणि हा लच्छा पराठा आहे त्याच्यामुळे थोडा किंचित आहे ना जाडा लाटायचा आपल्या नॉर्मल चपातीपेक्षा. दोन्ही बाजूनी मस्त भाजून गेलाय हा बघा. आणि ह्याचे लेयर्स बघा आताच तुम्हाला दिसत असतील इथं. ह्याला बघा असं दोन साईडनी जरा ह्याला असं हे केलं बघा <laughs> मस्त लेयर्स येतात, तुम्हाला दाखवते. इथं गरम आहे ना, थांबा. हे बघा असं हाताने जरा ह्याला असं दाबून घ्यायचं. हे बघा सगळ्या लेयर्स इथं गरम आहे, हात भाजत आहे माझा म्हणून मी इथं चाकू घेऊ की हाताने घेऊ असं होत आहे मला. सगळ्या लेयर्स बघा एवढे छान सुटल्यात मस्त ह्या लच्छा पराठ्याला. अतिशय सोपी पद्धत आहे आणि माझा आटा तो घरचाच होता, म्हणजे याचा मी काही मैदा वगैरे वापरला नाही ह्या लच्छा पराठ्यासाठी, त्याच्यामुळे हा लच्छा पराठा हेल्दीसुद्धा खूप आहे. आणि माझा चपातीचा व्हिडिओसुद्धा खूप छान आहे, जाऊन नक्की बघा. हे बघा इथे ना हा दुसरा पराठा मी बनवला होता, ह्याच्यासुद्धा लेयर्स खूप छान सुटल्या होत्या. हे बघा मस्त लच्छा पराठा तयार आहे, हेल्दी असा आणि टेस्टी. बघा एवढा भारी लागतो ना हा खायला, खूप छान लागतो. आणि हे बघा सगळं जेवण मस्त तयार आहे. <laughs> तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.